यदा विनियतैचित्तमात्मन्येवावतिष्ठते निःस्पृहः सर्वकामेभ्यो युक्त इत्युच्यते तदा.
श्रीकृष्णांनी आपल्याला सांगितलंच आहे सारखं की चैतन्य शक्ती, ऊर्जा म्हणजे मी चराचरात विरा विराजमान आहे. किंबहुना असा एखादा पदार्थ किंवा वस्तू नाहीच आहे की जी चैतन्य शक्तीचं प्रगटीकरण नाही. अगदी आपण सुद्धा. परंतु अंतःकरण शुद्ध नसल्यामुळे, जसं आरशावर धूळ जमल्यामुळे आपलं प्रतिबिंब आपल्याला दिसत नाही, तसं आपलं स्वस्वरूपही आपल्याला अंतःकरणात जमलेल्या मळामुळे जमत दिसत नाही. म्हणूनच अंतःकरणाची शुद्धी हीच आध्यात्मिक साधना आहे. या अंतःकरणाचे चार भाग असतात. संदेहात्मक स्थिती म्हणजे मन, निश्चयात्मक स्थिती म्हणजे बुद्धी, आठवण म्हणजे मेमरी ज्याला आपण संस्कार म्हणतो ते चित्त, आणि हे सगळं करणारा मी आहे ही जाणीव म्हणजे अहंकार. यातलं मन देहाचा आकार धारण करतो आणि आपण देहाशी तादात्म्य पावतो. म्हणून आधीच्या सर्व श्लोकांमध्ये देहाची स्थिती कशी ठेवावी, आजूबाजूचे वातावरण कसे असावे, नसले तर ते अनुकूल कसे करून घ्यावे, हे सगळं आपण पाहिलं. आता या श्लोकामध्ये पुन्हा एकदा श्रीकृष्ण युक्त असा उल्लेख करतात आहे. युक्त आहार विहारस्य या श्लोकात आपण युक्त याचं महत्त्व समजून घेतलं. जसं डॉक्टरांनी टॉनिक किंवा औषध दिलं तर ते ठराविक मात्रेमध्ये आणि नियमित सांगितलेल्या विधीने घेत राहिलो तरच त्याचा उपयोग आहे, नाहीतर परिणाम व्हायच्या ऐवजी त्याचा दुष्परिणामच होईल. तसंच आध्यात्मिक साधनेचंही आहे. मग ते ध्यान असो की नामस्मरण, ठराविक मात्रेत मन एकाग्र करून घेतल्यास हळूहळू मन नियंत्रणात येऊ लागतं. नाहीतर मनाला क्षणभरही एकाग्र होण्याची सवय लावलेली नाही आणि अशा वेळेला ध्यान आणि नामस्मरण करायला आपण बसलो <clears throat> तर कॉम्प्युटरसारख्या दोन विंडोज उघडतात. एकामध्ये ऑटो मोडवर नामस्मरण स्तोत्र चालूच राहतं आणि दुसऱ्यामध्ये जगभराचे विचार, काम, क्रोध, लोभ सगळे विचार धिंगाणा घालतात आहे आणि आपलं लक्ष तिकडेच आहे आणि ऑटोमॅटिकली आपलं स्तोत्र संपतंही. मग अंतःकरण शुद्ध कधी होणार, कसं होणार? आणि म्हणूनच या कामक्रोधाचे आवेग मनाचं भटकणं नियंत्रित करण्यासाठी आपण नामस्मरण किंवा ध्यान करतोय हे लक्षात घेऊन त्याकडे लक्ष देतो तो युक्त म्हणजे योगी असं इथे सांगितलं आहे. युक्त इत्युच्यते तदा म्हणजे तेव्हाच त्याला युक्त किंवा योगी म्हणता येईल. त्यानंतर दुसरा भाग आहे बुद्धी.
त्यावरही आपलं नियंत्रण असणं आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला सारासार विचार करून निर्णय घ्यायचा आणि मग त्याची अंमलबजावणी करता येईल अशी परिस्थिती निर्माण करायची. नाहीतर आपणच आपले निर्णय स्वतःच डावलत असतो. जसं उद्या पहाटे उठायचं असा निर्णय घेतला, उठलोही वेळेवर, परंतु त्या मिळालेल्या वेळामध्ये काय करायचं हे ठरवलेलंच नाही. मग तो वेळ नुसताच वाया गेला किंवा सवय नसल्यामुळे झोपच आली, काही झालं आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून मन प्रसन्न व्हायच्याऐवजी चिडचिड चिडचिडच होत राहिली, दिवस वाया गेला. मग आपला पहाटे उठण्याचा निर्णयच चुकला असं आपल्याला वाटतं. मग उद्यापासून निर्णयच बदलून टाकू. म्हणजे आपणच आपले घेतलेले निर्णय डावलले. म्हणजे आपल्या बुद्धीवर आपलं नियंत्रण नाही. आपण पहाटे उठायचा निर्णय घेतला त्याच वेळेस मिळणाऱ्या वेळेचं काय करायचं याचं नियोजन, त्याची आवश्यकता, परिणाम यांचा साधक बाधक विचार हा सर्व करून बुद्धीने निर्णय घ्यायचा असतो. उगीच घ्यायचा म्हणून निर्णय घेतला आणि मग तो पूर्ण करता आला नाही किंवा चुकला की आत्मग्लानी, मग अंतःकरण शुद्ध होणार कसं? तिसरा भाग आहे तो म्हणजे चित्त, संस्कार, मेमरी. आपल्या मनामध्ये जे विचारांचं तुफान चालू असतं ते या संस्काराशी संबंधित असतं. जी वस्तू आपण कधी पाहिलीच नाही, कधी ऐकली नाही, ज्याच्याबद्दल आपल्याला माहितीच नाही, कोणत्या जन्मातही नाही, तिच्याबद्दल आपल्या मनात कधी विचार येत नाही. कारण सगळ्या विचारांचे मूळ हे आपल्या स्टोअर हाऊसमध्ये, चित्तामध्ये असतं. म्हणून कधी कधी बालकांना लहानपणी सूर तालाचं ज्ञान असतं किंवा एखादी कला उपजत येत असते आणि यामागे चित्तातल्या संस्कारांचा परिणाम आहे असं मत पास्ट लाईफ हिप्नोसिसमधले एक्सपर्ट तृप्ती जैन यांनी राज पिछले जन्म का सिरियलबद्दल सांगताना केलेलं आहे. तर हे संस्कार आपल्या चित्तामध्ये असले तरी उजळणीने ते दृढ होत जातात. आणि म्हणून पातांजल योग सूत्रानुसार ध्यान प्रक्रियेमध्ये चित्तामध्ये उठणाऱ्या वृत्तींचं निरीक्षण करायचं. त्या वृत्तींच्या मुळाशी जो संस्कार आहे तो लक्षात घ्यायचा आणि त्या संस्काराला उच्चाटन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तो संस्कार उच्चाटन करण्यासाठी त्याचं रिपिटेशन, त्याची उजळणी टाळल्या गेली पाहिजे. आणि त्यासाठी काय करायचं तर पंचदशीकार सांगतात की दीर्घम प्रणव उच्चाराय मनोराज्यम विनीयते. म्हणजे श्वासावर लक्ष केंद्रित करायचं, दीर्घ श्वास घ्यायचा आणि प्रणवाचा म्हणजे ओंकाराचा ध्वनी जितका दीर्घकाळ लांबवता येईल तितका लांबवायचा.
हे करत असताना चित्तामध्ये वेगवेगळ्या वृत्ती उठूच शकत नाही. आणि असे काही क्षण जे ज्यामध्ये चित्तांमध्ये वृत्ती उठत नाही आहे, असे क्षण आपल्या चित्तामध्ये स्मृतिरूपात, संस्कार रूपात ठसायला लागले की हळूहळू हळूहळू आपल्याला वृत्तींचा निरोध करता येतो. कारण योगाचं अंतिम ध्येयच चित्तवृत्तींचा निरोध आहे. कारण पातंजल मुनी दुसऱ्या सूत्रात सांगतात की योगा चित्तवृत्ती निरोधा. आणि यांनी काय साधेल ते सांगताना म्हणतात आहे की तदा दृष्टहु स्वरूपे, म्हणजे आत्मस्वरूप चैतन्य शक्तीचा अनुभव तुम्हाला येईल. श्रीकृष्ण इथे तेच सांगतात आहे की यदा विनियते चित्तम आत्मनी एव अवतिष्ठते, म्हणजे आपल्या शुद्ध अंतःकरणामध्ये आपल्याला आपल्या आत्मस्वरूपाचं दर्शन होईल. आणि अशा आत्मस्वरूपाचं दर्शन झालेला साधक निस्पृह असतो, ज्याची स्पृहा संपुष्टात आली असते. स्पृहा म्हणजे काय, तर एखादी वस्तू आपल्याला आवश्यकता वाटली, आपण ती घेतली. एखादी पाहिजे होती, मागून घेतली. पाहिजे होती, मागितली नाही, मनातच इच्छा राहिली. मागितली नव्हती पण मिळाली. मग यदृष्टा लाभ संतोषा, मी थोडी मागितली होती, मला मिळाली, मग मी नाहीतरी कसं म्हणणार म्हणून घेतली आणि वापरली. आणि मला मिळाली पण मी एकदा सांगितलं ना नको आहे, मग मला नकोच असं म्हणून त्याचा तिरस्कार करणे. यापैकी कोणतीही वृत्ती म्हणजे स्पृहा. आणि कोणतीही वस्तू व्यक्तीबद्दल आपल्या मनामध्ये अशा प्रकारचा कोणताच विचार नाही आला, म्हणजे ही हवी होती, मिळायला पाहिजे किंवा मिळाली आहे, वापरून घेऊ, कोणता कोणताही विचार येत नाही. फक्त आपण ती वस्तू बघितली, पुढे गेलो. फूल दिसलं, सुंदर आहे, सुगंधित आहे, पुढे गेलो. ते आपल्याला हवं होतं किंवा हे फूल आधी आपल्याला कधी मिळालं होतं का, अशा प्रकारे कोणतीही स्पृहा मनात निर्माण होत नाही. आणि अशा निस्पृह सर्व कामेभ्या म्हणजे सगळ्या कामनांच्या बाबतीत जो असा निस्पृह आहे, युक्त इत्युच्यते तदा, त्यालाच योगी म्हणायचं, त्यालाच चैतन्य शक्तीची अनुभूती येते. आता चित्ताच्या या स्थितीचं वर्णन श्रीकृष्णांनी एकोणीसाव्या श्लोकात एका दिव्याच्या उदाहरणाने केलं आहे, ते आपण पुढच्या भागात बघूया. श्रीकृष्णार्पणमस्तू.